सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Maharashtra Swabhiman पक्षाचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी खासदार निलेश राणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ मंगळवारी देवगड येथे करण्यात आला. जामसंडेची ग्रामदेवता श्री दिर्बादेवी रामेश्वराचे दर्शन घेऊन मंदिराच्या प्रांगणात जिल्हा सरचिटणीस बाळा खडपे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून हा शुभारंभ करण्यात आला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रत्नागिरी व सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवत आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची निशाणी रेफ्रिजरेटर आहे. ही निशाणी सर्व मतदार बांधवांच्या घराघरात पोहोचवण्याचे काम आम्ही करणार आहोत. याचा शुभारंभ मंगळवारी जामसंडे येथे दिर्बादेवी रामेश्वरचे दर्शन घेऊन दिर्बादेवी मंदिराच्या प्रांगणात श्रीफळ वाढवून करण्यात आले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जे लाटेत निवडून आले त्यांना स्वाभिमानच्या वादळात भुईसपाट करण्याचा आम्ही निर्धार केलाय. याची प्रचिती निकालांमधून नक्कीच दिसून येईल. आम्ही सर्व प्रचाराची रणनीती आखली असून त्याप्रमाणे पुढील प्रचार होणार आहे, अशी माहिती स्वाभिमान तालुकाध्यक्ष संदीप साटम यांनी दिली. यावेळी तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली, नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर, उपनगराध्यक्ष संजय तारकर, ज्ञानेश्वर खवळे, वैभव करंगुटकर, नगरसेवक उमेश कनेरकर, नीरज घाडी, सर्व नगरसेवक नगरसेविका, महिला तालुकाध्यक्षा सौ उषकला केळुसकर, सौ प्रीती वाडेकर, तन्वी शिंदे, माजी नगराध्यक्षा प्रियंका साळसकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचे आमचे स्वाभिमान पक्षाचे उमेदवार सन्माननीय निलेश निलेश राणेसाहेब यांच्या प्रचाराचा शुभारंभ हा दिवा मंदिरपासून देवगड तालुक्याच्या वतीने करण्यात आलेला आहे. आणि आजपासून आमची महिला वर्गाची अशी धुरा राहणार आहे की निलेश राणे साहेबांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आजपर्यंतचे जे खासदार विनायक राऊत होते त्यांनी आजपर्यंत पाच वर्षामध्ये काही देवगड, सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी जिल्ह्यासाठी काही केलेलं नाही आहे. आणि आज राणेसाहेब कुटुंबीय कशा पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काम करत आहेत आणि हे लोकांना माहीत आहे आणि तेच पटवून देऊन आम्ही सर्व महिला जास्तीत जास्त निलेश राणे साहेबांना मताधिक्य देऊन निवडून देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि आमच्या सगळ्या महिला कार्यरत आहेत आणि आमच्या स्वाभिमान पक्षाची निशाणी ही फ्रीज आहे आणि महिलांना माहिती आहे फ्रीजशिवाय आपलं काही होणार नाही, त्याच्यामुळे नक्कीच आम्हाला महिलांचा भरघोस प्रतिसाद राहील एवढी मी आशा करते.
तेवीस एप्रिलला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आमचे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे लोकप्रिय उमेदवार निलेशजी नारायणराव राणे यांच्या प्रचाराचा नारळ आज आम्ही इथे देवगड दिर्बादेवी मंदिराच्या इथे आज फोडलेला आहे. या प्रचाराच्या निमित्ताने यापासूनच यापूर्वीच आम्ही धुळवड प्रचाराची सुरू केली होती, पण दिर्बादेवीचं दर्शन घेऊन ह्या प्रचाराची खऱ्या अर्थाने डोअर टू डोअर सुरुवात आम्ही आजपासून करत आहोत. जे लाटेत निवडून आले आहेत त्यांना आम्ही ह्या स्वाभिमानच्या वादळात भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही असा एक निर्धार आम्ही सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आणि सर्व कोकणी जनतेने केलेला आहे. आणि त्याची प्रचिती येत्या तेवीस मेला निकालामधून आम्ही या विजयाचा एक बक्षीस म्हणून आमचे लाडके नेते सन्माननीय राणे राणेसाहेब यांना आम्ही विजयी या उमेदवाराला करून आमच्या देवगडच्या वतीने एक बक्षीस देणार आहोत असं मी या निमित्ताने आवर्जून इथे उल्लेख करतो. यापुढील सर्व रणनीती आमची सर्व ठरलेली आहे आणि त्या त्या प्रचाराच्या सर्व रण रणनीतीप्रमाणे यापुढील प्रचार होईल आणि ह्या ज्या शुभारंभाप्रमाणेच आमची जबाबदारी आज आम्ही ओळखून यापुढील प्रचार कार्यामध्ये सर्वजण सक्रियपणे उतरणार आहोत हे या माध्यमातून मी सांगतोय. धन्यवाद.